यांचं चरित्र सरांनी लिहिलेले, तेही कदाचित आपल्या लायब्ररीमध्ये असेल. शाहीर पिराजीराव सरनाईक यांचं चरित्र विजय चोरमारे सरांनी लिहिलेले. अशी काही पुस्तकं त्यांची उपलब्ध असतील तर जरूर वाचा. ते आज संवादक म्हणून आपल्या सत्रात सहभागी आहेत. आणि पुढचा सन्मान आपण विजय कुंभार सरांचा करतोय, जे आपल्याच कॉलेजचे आपलेच प्रतिनिधी आहेत आणि या विषयातले तज्ज्ञ असल्यामुळे संवादक म्हणून या सत्रामध्ये सहभागी आहेत. संमेलन कार्यवाह या नात्याने गौरव फुटाणे डॉक्टर विजय कुंभार सरांचा सन्मान करतील. बँक मॅनेजमेंट DG कॉलेजचे विभाग प्रमुख म्हणून डॉक्टर विजय कुंभार सर तुम्हाला सगळ्यांना परिचित आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटीचे इन्चार्ज रजिस्ट्रार आहेत सर आणि रयत सेवक बँकेचे माजी चेअरमन, ई बँकिंग सर्व्हिसेसमध्ये डॉक्टरेट आहे सरांची आणि आज या संमेलनाच्या या सत्रामध्ये ते संवादक या नाते, निदान तुमच्या सरांसाठी तरी जोरदार टाळ्या वाजवा. आज या जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती आपले सर संवादक या नात्याने आहेत, याचा आपल्या सगळ्यांना मनापासून आनंद आहे. आणि या सत्राला आपण सुरुवात करतो. या सत्रानंतर लगेचच संमेलनाच्या समारोपाचं सत्र सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी समारोपापर्यंत जरूर थांबा. पुढची सूत्र मी कुंभार सरांकडे आणि विजय चोरमारे सरांकडे देते.
पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार. नवीन सत्र, नवे पाहुणे, नवा विषय. मगाशी आपण काही तांत्रिक गोष्टीविषयी कला शाखेच्या लोकांना खूप क्लिष्ट, किचकट आणि गुंतागुंतीचे वाटणारे, पण त्या संदर्भात अत्यंत सोप्या भाषेत समजेल अशा भाषेत सगळं आपल्याला इथं माहिती मिळते, समजून घेता येते. आता आपल्यासमोर इथं तीन महनीय व्यक्ती उपस्थित आहेत. एक आहेत विद्याधर अनास्कर साहेब, हे सहकार बँकिंग या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. राज्य सहकारी बँक, आपण त्या भूतकाळाबद्दल काय बोलायला नको, पण वर्तमान काळात त्यांनी खूप राज्य सहकारी बँकेच्या संदर्भात खूप उत्तम रीतीनं काम केलेलं आहे. दुसरे जयराज साळगावकर आहेत. भिंतीवरी काल निर्णय असावे, ही काल निर्णयाची वर्षानुवर्षाची भिंतीवरची परंपरा आहे, ती परंपरा तेवढ्याच समर्थपणे पुढे नेणारे आणि एकूण अर्थविषयाच्या संदर्भातले जाणकार असलेले जयराज साळगावकर आहेत. आणि तिसरे जे पलीकडं आहेत ते डॉक्टर नीरज हातेकर. म्हणजे आपण गेल्या काही वर्षात बघितलं की अनेक विद्वान, अनेक तज्ज्ञ सत्तेला सोयीचे सिद्धांत मांडत असतात, सत्तेच्या सोयीची कामं करत असतात आणि भविष्यातल्या लाभांचा विचार करून काही गोष्टींची मांडणी करत असतात. मला वाटतं याला छेद देणारी काही माणसं, फार मोजकी माणसं देशाच्या पातळीवर आहेत, राज्याच्या पातळीवर आहेत. नीरज हातेकर त्यातले एक आहेत. आर्थिक विषयाच्या संदर्भात, आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या आर्थिक गोष्टींच्या संदर्भात अत्यंत स्पष्टपणे वस्तुनिष्ठ मांडणी गेली काही वर्ष सातत्यानं डॉक्टर नीरज हातेकर सर करत आले. मग ते आपल्याला माहिती असेल, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातल्या आर्थिक गुंतागुंती असो किंवा महाराष्ट्रातल्या रोजगाराच्या संदर्भातलं वास्तव असो, सातत्यानं हातेकर सर या संदर्भातली वस्तुनिष्ठ मांडणी करत आलेले आहेत. लोकांना त्या संदर्भात साक्षर करत आलेले आहेत. कुणाचाही मुलाहिजा न ठेवता, कोणत्याही हितसंबंधांचा विचार न करता एखाद्या विचारवंतानं, एखाद्या अभ्यासकानं किती स्पष्टपणे आणि रोखठोकपणे मांडणी करायची असते, असं दुर्मिळातलं दुर्मिळ उदाहरण अलीकडच्या काळातलं म्हणून मी मुद्दाम नीरज हातेकर सरांचा इथं उल्लेख करेन आणि सुरुवात त्यांच्यापासूनच करेन. तर हातेकर सर, आपण एकूण राज्याच्या आर्थिक स्थिती संदर्भात, देशाच्या आर्थिक स्थिती संदर्भात चर्चा करतो, बेरोजगारीच्या स्थिती संदर्भात चर्चा करतो. आता मगाशी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सत्रामध्ये एकूण त्याचे फायदे, त्यामुळे होणारी रोजगार निर्मिती, प्रभावित होणारे रोजगार अशा गोष्टींची चर्चा केली. तर मला वाटतं आजच्या काळात रोजगार किंवा बेरोजगारी हा महाराष्ट्राच्या पातळीवरचा, देशाच्या पातळीवरचा अत्यंत गंभीर आणि असा चिंतेचा मुद्दा आहे. तर तुमचं या संदर्भातलं आकलन, आजच्या संदर्भातलं, आपण विशेषतः महाराष्ट्राच्या पातळीवर बोलू, महाराष्ट्रातल्या रोजगाराच्या संदर्भातली स्थिती काय आहे?
रोजगाराची स्थिती लक्षात घेताना आपण फक्त बेरोजगारीचा दर किती आहे याच्यावर फक्त